ग्रामीण भागातून कधीही नव्हे तो मुंबईत आलेला आहे. त्यांना तुमच्या मुंबईशी काही देणं घेणं नाहीये.
सत्ताधीशांचे पाय चाटत बसलेल्या संपादकांना लोकांपुढे फक्त खोटं ठेवायचं आहे. मित्र हो, गेल्या काही वर्षापासून सुरू असलेली पत्रकारिता पाहून लोकशाहीचा चौथा स्तंभ खरोखरच मजबूत आहे का, हा प्रश्न सातत्यानं पडत आलेला आहे सगळ्यांनाच. बघा, पत्रकारिता ही नेहमी सत्याच्या बाजूची, न्यायाच्या बाजूची असली पाहिजे का नको? पण आज आहे का ती? काल होती, परवा होती, पण आज आहे का ती आणि उद्या असणार आहे का? अहो, लोकशाहीचा हा चौथा स्तंभ पोखरला गेलेला आहे, कमकुवत झालेला आहे. एवढंच काय, अलीकडच्या काळामध्ये तर तो विकला देखील गेलेला आहे असं आता सगळे म्हणू लागलेले आहेत. आणि मला सांगा, काय चूक आहे हो या असं म्हणण्यामध्ये लोकांची? तो गोदी नावाचा मीडिया कुठून जन्माला आला? गोदी मीडिया, गोदी मीडिया असला कुठे मीडिया असतो का? अहो, लोकांना बातमी देणारे टीव्ही चॅनल सध्या कुणाच्या दावणीला बांधलेले गेले आहेत हो? म्हणजे कसं, लोकांना जे सत्य दिसतं ते या काही विकल्या गेलेल्या टीव्ही चॅनलच्या कॅमेऱ्यांना कधीच दिसत नाही. सत्ताधीशांचे पाय चाटत बसलेल्या संपादकांना लोकांपुढे फक्त खोटं ठेवायचं आहे. बघा, सरकारच्या काही अंगलट यायला लागले की लाचार असलेली पत्रकारिता लाळ घोटत पुढे येते आणि दलाली खात खोटी असलेली सरकारची बाजू कशी खरी आहे हे दाखवण्यासाठी अट्टाहास करते. कळत नाही का लोकांना हे? अहो, सोशल मीडियावर जे दिसतं, युट्यूबवर जे पाहायला मिळतं, ते या सगळं हे जे सत्य आहे ते या टीव्ही चॅनलवर कधी दिसत नाही. या काही दलालांनी पत्रकारितेचा गळा दाबून टाकलेला आहे. अहो, सर्वसामान्य माणूस सुद्धा अशा पत्रकारितेला शिव्या घालताना दिसतो. आता मुंबईमध्ये मराठा बांधवाचं आंदोलन, आपली मागणी घेऊन ते मुंबईत अगदी हाल अपेष्टा करीत, सहन करीत थांबलेले आहेत. तर ते म्हणे मुंबईमध्ये चोरी करतात, महिला पत्रकारांचा विनयभंग करतात, मुंबईला खूप त्रास होतो आहे म्हणे. हो, एकंदर काय तर मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचा काही जणांचा हा सारा अट्टहास. बघा, पत्रकारितेमध्ये सगळेच काही असे विकले गेलेले नाहीत, पण हे जे काही चालू आहे हे कोणाच्या सांगण्यावरून या नकारात्मक बातम्या येत आहेत मुंबई मराठा आंदोलनाच्या? या मराठा बांधवांनी आजवर एवढे विराट मोर्चे काढले, अहो एका मोर्चात सुद्धा एक सुद्धा अनुचित घटना घडली नाही. मग हे आता सगळं मुंबईतच कसं काय घडायला लागलो? मराठा बांधवांच्या चांगल्या कृत्याचे व्हिडिओ समाज माध्यमावर पाहायला मिळत आहेत, पण ते या दलाल टीव्हीवर दिसत नाही. तो का हो? फक्त नकारात्मकता दाखवणं हा पत्रकारितेचा धर्म बनला आहे की काय? पत्रकारिता बघा चुकीच्या हातात गेली. राजकीय हितसंबंध जपू पाहणाऱ्या भांडवलदार मालकांना पत्रकारितेच्या या मूल्याशी काय देणं घेणं?
मनोज जरांगे पाटील आणि मराठा बांधवांच्या आंदोलनाला बदनाम करण्याची यांनी सुपारी घेतली आहे की काय, असा देखील प्रश्न पडतो. मनोज जरांगे यांनी सुद्धा अशा टीव्ही चॅनल्सला बघा खणखणीत शब्दामध्ये सुनावलेला आहे. पण सगळीच्या सगळी पत्रकारिता अजूनही विकली गेलेली नाही आणि हा खरं तर खूप मोठा दिलासा आहे. पत्रकारितेचे मूल्य जपत पत्रकारिता करणारे काही मोजके पत्रकार अजूनही मजबूतीनं तेवढ्याच खंबीरतेनं लढा देत आहेत. मराठा आंदोलनामुळं खरंच मुंबईवर काही आभाळ कोसळलंय का? म्हणजे बहुतेक बातम्या तर तशाच पद्धतीच्या दाखवल्या जात आहेत. या सगळ्या बातम्यांना पत्रकार प्रसन्न जोशी यांनी जोरदार एक खुंटा ठोकला आहे. प्रसन्न जोशी यांच्या पत्रकारितेला महाराष्ट्र पाहत आलेला आहे. त्यांनी आता सरकार आणि लबाड मीडियाच्या कानाखाली एक सनकन वाजवून दिलेली आहे. भाजपच्या प्रवक्त्यासारखं बोलणारे ते वकील गुणरत्न सदावर्ते यांची सुद्धा बोलती बंद व्हावी हे चित्र त्यांनी मांडलं आहे. सोशल मीडियावरून त्यांचा हा एक छोटासा पण अत्यंत मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे हा व्हिडिओ, तुम्ही पण आवर्जून बघा मित्रांनो, बघा.
मी स्वतः पुढारी न्यूजचा संपादक म्हणून मी स्वतः देतो. मी आज आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. आंदोलन अतिशय शिस्तीत चाललेलं आहे. आंदोलनामध्ये कोणताही राडा चाललेला नाही. जे कार्यकर्ते आजूबाजूला दिसत आहेत ते इतक्या मोठ्या संख्येने आहे की त्याच्यामुळे लोकांना वाटू शकते केवढी गर्दी आहे, पण त्याचं कारणच आंदोलनाचं ठिकाण आहे. उद्या जर का दसरा मेळाव्यातले शिवसैनिक एका क्षणात दादरला पसरले तर जे वातावरण बघायला मिळेल ते वातावरण तिथे बघायला मिळेल. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातून कधीही नव्हे तो मुंबईत आलेला आहे, त्यांना तुमच्या मुंबईशी काही देणं घेणं नाहीये, त्यांना त्यांच्या आरक्षणाशी देणं घेणं आहे. एक दोन तीन दिवस काय आले तर लगेच आम्हा सगळ्यांना केवढी मुंबईला वेठीला धरलं, काय त्रास झालाय आम्हा सगळ्यांना. ही मंडळी तीच आहेत की जी मुंबईमधल्या आपल्या सगळ्यांच्या घराला अन्नधान्यानं भरतात, जिकडे आपला सगळा कच्चा माल येतो, जिकडे आपल्यासाठी वर्कफोर्स येतो, तोच हा वर्ग आहे, तो आपल्याकडे आलेला आहे. त्याच्या बाबतीत आपण बोलतोय याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे. आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्या इतक्या अपवादात्मक आहेत की त्यामुळे आंदोलन हातून निसटलं. म्हणजे अन्य कुठल्या साध्या व्यक्तीपासून ते छगन भुजबळांपर्यंत सगळे म्हणतायत काय झालेलं आहे वगैरे, जणू काय तालिबान अवतरले की काय, असं चित्र नाही, हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो. मी पुढची गोष्ट म्हणजे ती घटना ही इतकी मोठी करून दाखवली जाते की जणू काही तालिबान अवतरलंय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदानाच्या बाजूला घोड्यावरती बसलेले तालिबानी बंदुका घेऊन जात आहेत की काय, असं चित्र तयार केलं जात आहे. असं नाहीये. तिकडे आजही रेल्वे वगैरे व्यवस्था सुरू आहे. जेवढा ताण यायचा तेवढा आलेला, तेवढा येत नाही का आपल्याकडे? यापुढे आपले कार्यक्रम झाले नाहीत का? आझाद जेव्हा दिल्लीच्या जंतर मंतरवरती अण्णा हजारेंचं आंदोलन सुरू होतं तेव्हा नव्हता का ताण आला त्यांच्यावरती? सगळ्यांनी कव्हर केले, त्याचे पण अनुभव आहेत. ही मंडळी त्यांच्या गरजांसाठी आलेले आहेत तर ते पण आले नसते, त्यांचं काही म्हणणं नाही, त्या मागणीसाठी ते आलेले आहेत आणि ते मुंबईत नाही येणार तर कुठे येणार? याच्याद्वारे त्यांनी आपला हक्क दाखवलेला आहे की आमची सुद्धा मुंबई आहे. मुंबईचा मराठी माणूस का फक्त चाकरमानी पांढरपेशा नोकरदार असतो का? तो शेतकरी सुद्धा आहे. हे किती छान आहे, हे किती सुंदर आहे. मुंबई म्हणल्यानंतर शेतकरी डोळ्यासमोर येत नाही, कारण मुंबई शेतीच होत नाही. पण या निमित्ताने शेतकरी बांधव ग्रामीण महाराष्ट्रातली माणसं आलेली आहेत आणि मुंबईवरती त्यांनी आपला सातबारा आपला नावावर करून घेतलेला आहे. त्या दृष्टीने सुद्धा मुंबईकरांनी बघितलं पाहिजे की हे आपलीच माणसं आहेत. महाराष्ट्राचे छत्तीस जिल्हे ज्यांना माहित नाही त्यानिमित्तानं त्यांना आता ही नावं जरा आमच्या दक्षिण मुंबईमध्ये लक्षात आली असतील.
हे हे आहे सत्य, ही असते पत्रकारिता.
आता काय बोलणार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार? थय थयाट करणारे ते गुणरत्न सदावर्ते काय बोलणार? <laughs> मित्रांनो, चौथ्या स्तंभाच्या आधारानं मराठा आंदोलन बदनाम करण्याचं हे एक मोठं कट कारस्थान आहे असं तुम्हालाही वाटतं का? जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.